हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आता डेली व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. आणि माझं रेसिपीचं चॅनल आहे swapnali mahajan म्हणून. आणि बघू शकता आता आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. आई माहेरकडून भाऊ आलेला, तर त्यांनी बघा आईची माया, आईचा ओढ कसा असतो बघा. किती काय काय छोटं छोटं म्हणजे एक कमी क्वांटिटी आहे तरी पण किती काय काय पाठवले, भरपूर सारं पुदिना पाठवले. बघू शकता तुम्ही. असंच हे असं कांडी आपण टोचलं ना पुदिन्याचं तर छान असं रोप फुलून येतं. काय काय पाठवले बघा आईनं. आईची ओढ, आईची माया. मला जास्त नाही जायला भेटत आणि तिला पण नाही जास्त यायला भेटत, गुडघ्याचा त्रास असल्यामुळं. मिरची तेवढी छोटीशी भेंडी आणि गवारी, श्रावण घेवडा आणि नारळ, पेरू, कोरफड, खूप सारं काय काय म्हणजे थोडं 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 सगळं पाठवून दिले. म्हणजे थोडीशी जागा आहे तिथं लावलेलं आहे सगळी थोडी थोडी भाजी. तर जितकं निघल तितकं लेकीच्या मायाखातर बघू शकता तुम्ही. आणि ही जी घेवडा आहेत ना ही वेगळीच आहेत. थंडीमध्ये आता थंडी सुरुवात होणार ना तर थंडीमध्ये इतके लागतात हे घेवडा. ह्याचं नाव मला बेसिक असं माहीत नाही, पण आपला पावटा असतो ना तसाच आहे, पण वेगळा थोडा प्रकार आहे. आणि नारळ पण दिले बघा, एक पेरू दिले. बघू शकता. शेवटी माहेरची सर कुणालाच येत नाही. सासर मध्ये पण असतात आपली लोकं मायेची, पण माहेर ते माहेरच असतं बघा आपलं. आणि हे गव्हाचे बिस्किट आहेत, तर तिथं घरगुती करतात, तर तेही 1 किलो मुलांच्यासाठी म्हणून चहासोबत किंवा दुधासोबत खातील म्हणून ते सुद्धा पाठवून दिले. कोरफड पाठवून दिले, मला कोरफड लागतं म्हणून केसांना वगैरे लावायला. बघू शकता तुम्ही. आणि दिवसाला तर सुरुवात छान झालेली आहे. सकाळची बेसिक कामं आवरलेली आहेत आणि इतकं सगळं भावाच्या हातातून पाठवून दिलेले आहे आईनं. बघू शकता तुम्ही किती काय काय पाठवून दिले आहे तिनं. आणि हे बघा, ह्यामध्ये गवती चहा पाठवून दिले. मला गवती चहा सारखं लागतं आणि मी कसं करते, गवती चहा छान असं वाळवते बाहेर गॅलरीमध्ये उन्हामध्ये ठेवून आणि बारीक कट करते आणि एका डब्यामध्ये भरून ठेवते. रोज थोडं थोडं चहामध्ये वापरते, चांगलं असतं आरोग्याला म्हणून. आणि वास पण छान येतो चहाचा. आणि इथं बघा आंबाडीची भाजीसुद्धा दिली आईनं. मी मागच्या वेळी गेलेलं तेव्हा मला मिळालं नव्हतं व्यवस्थित, म्हणजे झाड खराब झालेली. आता छान असं पालवी फुटून मस्त अशी आंबाडीची भाजी लागले तर किती भरून सगळं दिले बघा. जवळजवळ मला हे सगळा भाजीपाला आता एक आठवडाभर पुरेल इतकं सगळं तिनं दिले. गवारी, पावटा म्हणा, भेंडी, सगळं काय काय इतकं भाजीपाला हे सगळं एक आईच करू शकते बघा. आईची मायाच असते. एक फुलसुद्धा दिले बघा, फुलाचं झाड आहे तर.
बघू शकता तुम्ही सगळं किती काय काय दिले. आंबाडीचं ठेचा होतो, आंबाडीची भाजी होते, तिला माहिती आहे मला आवडतं, मी करते वेगवेगळे पदार्थ म्हणताना सगळं जे जे आहे ते सगळं थोडं थोडं पाठवून दिले तिनं. बघू शकता तुम्ही. आणि हे जे गवतीचे आहे ना ते सुद्धा मी कसं करते ते सुद्धा तुम्हाला नक्की दाखवेन मी, ते वाळवून कसं ठेवते. आणि हे meshooवरचं पार्सल आज अचानकच आलं, तारीख दाखवलेली 10, पण आज अचानक आलं. बघू शकता हे गोल्डन कलरचं मी एक ब्लाऊज मागवले, सध्या सेल चालू आहे meshooवर. आणि हे पिंक कलरचं मागवले आणि अल्टरेबल आहे, बघू शकता आत माया पण आहे. जर फिट होत असेल तर आपण एक्स्ट्रा टिप मारून ते छान असं करून घेऊ शकतो. बॅक साईडला ह्याचा खूप छान डिझाईन आहे गुलाबी ब्लाऊजचा. जास्त हा व्हिडिओ वाढवला नाही मी शॉपिंग केलेल्याचा. आणि छान असं नॉट बांधलं की मस्त बॅक साईडला खूप छान दिसतं. आणि हे गोल्डन कलर ब्लाऊज आहे ना पार्टीवेअर साडीवर खूप छान दिसतं बघा. कोणतीही पार्टीवेअर साडी असू दे त्याच्यावर जर मॅचिंग ब्लाऊज न घालता हे घातलं तरी चालतं. आणि हे आपल्याला जे आपल्याला नको असलेले कपडे आहेत कपाटात कपाट उघडलं की समोर दिसतातच, त्यामुळे ते अस्ताव्यस्त होतात, त्यामुळं मी अशी बॅग मागवले ते घालून ठेवण्यासाठी. आणि हे ओव्हन माझं होतं OTG, पण मागवताना थोडंसं आमचं ते मला केक करण्यासाठी पाहिजे होतं तर मागवला आम्ही वेगळा ग्रिल मागवला नाही, दुसराच मागवला. त्यामुळं त्याला घेऊन पण 5 वर्ष झालेले, ते आता मी आईकडे पाठवून दिलं आणि आता दुसरा मागवला आहे, तो उद्या येणार आहे. त्यासाठी हे ओव्हन ठेवण्यासाठी म्हणून हे स्टँड मागवलेला फ्लिपकार्टवरून, तर ते जॉईंट करून घेतलं बघा. आणि त्याला खालच्या साईडला असं हुक पण आहेत कप वगैरे अडकवण्यासाठी, आणि खाली मला पेस मिळाला काही पण ठेवण्यासाठी. आणि हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे LED light असलेलं आपलं व्हिडिओ शूट होण्यासाठी. छोटा आहे माझा त्याच्यानं करत होते, पण हा व्यवस्थित होईल शूट म्हणून हा मागवला आहे. बघू शकता कॅमेरा आपल्याला कसं पण हे करता येतं, सेट करता येतं हे कोणत्याही साईडला. आणि खूप मोठा होतं, 7 फूट उंच होतं हे स्टँड आपल्याला पाहिजे तसं. आणि लाईटसुद्धा चेंज करता येतात ह्याचं, त्याला बटन दिलेले आहेत. आणि इकडं माझी छोटीशी किचन म्हणजे सेट केलेला आहे मी, मसाले वगैरे सगळं रोज लागणारे मसाले आणि कधीतरी लागणारे मसाले वगैरे सगळं. आणि इकडं किचन ओटा सगळं साफ करून झालेला आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवण तेवढे राहिलेली, अजून टाईम होतो जेवणाला. तर चला म्हटलं छोटंसं आपलं ब्लॉग करून तुम्हाला दाखवावं. आणि हे थोडंसं काम चालू होतं घरामध्ये, कपाटाचं लॉक बसवायचं, लॉक खराब झालेला म्हणून थोडंसं सामान असं इकडं तिकडं ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही. हे छान असं मस्त मला ओव्हन ठेवायला. आणि ओव्हन जर उद्या आला तर मी त्याचासुद्धा व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवेन, अपलोड करेन. आणि हे सगळं बघा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.